तेलात टाकली की दुप्पट तिप्पट अशी फुलते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण ज्वारीची भातवडी. रेसिपीला सुरुवात करूया. आणि ज्या ट्रिकनी केलेली आहे ना त्या ट्रिकनी अजिबात बिघडणार नाहीये. तर ना एकदा या पद्धतीने नक्की करा. ते बघा, जे पहिल्यांदा करणारे असतील ना आणि करायला घाबरत असतील त्यांचं सुद्धा शंभर टक्के चुकणार नाही, बिघडणार नाही. इतकी सुरेख आणि छान होती. त्यासाठी ना मी इथं बघा ज्वारी घेतली आणि ही ज्वारी जी घेतली आहे ना मी, तर शेतामध्ये मळत असताना जर नवीन मशीन असेल ना तर जी कणसं असतात ज्वारीची त्याची अशी कणी होती, भरडा होतो त्याचा. आणि असा भरडा जर आपण डायरेक्ट कणिंगमध्ये जर टाकला, कणगीमध्ये जर टाकला तर गावाला कणग्याच असतात, तर कणगीमध्ये जर टाकला ना तर त्याला कीड लागते, लवकर खराब होते. आणि जरी ज्वारीमध्ये मिसळले ना तरी त्याची भाकरी होत नाही. तर अशा कणगीचा आहे ना तुम्ही असा वापर करू शकता. तर मी मी तर असा वापर केलाय. तर तुमच्याकडे जर अखंड ज्वारी असेल ना तर त्याची सुद्धा तुम्ही भातवडी करू शकता. तर ही तर ना ही ज्वारी मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पूर्ण अशी आहे ना यातलं पाणी काढून घेतलंय. आणि बघितलं तुम्ही यावर जो काळा थर होता पाण्याचा तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना जास्त पाणी घालायचंय, जितकं पाणी जास्त घालाल ना तितकी ज्वारी चांगली अशी भिजली जाते. आणि हे ना आपल्याला संध्याकाळी यातलं आपल्याला पाणी उपसून काढायचे. आता सकाळचे साडेसात वाजलेत, आता संध्याकाळच्या साडेसात वाजता मी ही ज्वारी चेक करणार आहे.
तर सकाळचे वाजलेत आठ. तर हे बघा आणि बघू शकताय पीठ सुद्धा चांगलं आंबलेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, यातलं आहे ना फक्त आपल्याला वरचं पाणी काढून घ्यायचं, सगळं नाही काढायचं. तर इथं बघा असा हा टब घेणार आहे आणि या टपामध्ये ना आपल्याला फक्त वरचं पाणी काढायचंय. तर लक्षात ठेवा, जास्त सुद्धा पाणी नाही काढायचं. ते बघा थोडंसंच पाणी काढलेलं आहे मी. आता हे साईडला ठेवूया. आता हा जो चीक होता ना तो आपल्याला चांगला असा हलवून घ्यायचा आहे आणि हलवणं खरंच खूप गरजेचं आहे. पूर्ण असा मिक्स होतो आणि त्याच्यामुळे ना आपल्याला मोजायला बरं पडतं. तर बघा अगदी दाटसर असा हा चीक याचा निघालाय. तर जी पारंपरिक पद्धत आहे की नाही, तर त्याच्यामध्ये काय करतात, दाणं एक ते तीन, दोन ते तीन दिवस भिजत घालतात आणि परत घरामध्ये किंवा घरातच शक्यतो वाळवतात आणि मग दळून आणून त्याच्या भातवड्या करतात. पण बघा असं जर केलं ना, पण ते सडावं लागतं बरं का दाणं पहिल्यांदा, मग भिजत घालायला लागतं. पण असं जर केलं ना तर झटपट प्रोसेस होते आणि फक्त एका दिवसात. आणि पीठ सुद्धा बघा चांगलं असं आंबलं जातं. हा जो फेस आहे ना तो येणे खूप गरजेचं आहे. ते बघा चांगला असा मिक्स करून घेतला. आता इथं मी कढई घेतली आणि ह्या कढईमध्ये ना आपल्याला हे मोजून घ्यायचंय. तर बघा अगदी दाटसर आहे, जसं आपलं खरवजाचं दूध असतं ना सेम तसंच हे निघालंय. ही चीक निघाला याचा. आता हा साईडला ठेवायचा आणि एवढंच आपल्याला पाणी घ्यायचंय. आता आहे ना इथं मी मोजून घेतला, त्यासाठी काही यामध्ये वतून घेणार आहे. तर बघा कोण आहे ना एकट्या जर करत असतील ना तर त्यांच्यासाठी ना खूप मी स्टेप बाय स्टेप दाखवत असते की जेणेकरून आहे ना काही चुका नको व्हायला. कसं असतं, थोडीशी जरी चूक झाली ना उन्हाळी पदार्थामध्ये, उन्हाळी जे काम करतो आपण, तर पूर्ण पदार्थ बिघडतो. त्यासाठी मी पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवते इथं. आता हा आपण आहे ना चीक साईडला ठेवूया. तर इथं बघा तेवढंच पाणी घेतलंय मी. आता हा जो टोप आहे ना आपला, या टोपामध्ये पाणी आपल्याला काढून घ्यायचंय.
आता इथं बघा मी गॅसवर आहे ना हा टोप ठेवून घेतलाय. आता हे पाण्याला ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर उकळी आले ना तर त्यांना आपण चेक करूयात. ते बघा पाण्याला आहे ना उकळी आलेली आहे. आता यातले ना मी एक ग्लास फक्त पाणी काढून घेणार आहे. हे साईडला ठेवायचे पाणी. या पाण्यामध्ये ना आपल्याला इथं बघा तीळ घेतलेत, दोन चमचे तीळ घातले, घालून घेऊया. यामध्ये घालायचं एक चमचा पापड खार, यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता आहे ना इथं बघा अर्धा पळी तेल घालून घेणार आहे. असं तेल घालून घेतलं ना उकळीमध्ये तर जे आपण पीठ शिजवतो ना, शिजत असताना खाली बेसला चिटकत नाही बिलकुल. तर हे ना चांगलं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे तेल आणि आपण जे मसाले घातले होते ते एकत्र चांगलं होईल. आणि तीळ आहे ना खरंच घाला, तिळाने ना चव छान लागते. आता आपल्याला काय करायचं, हे काढून घेऊया. आता ना एका हातात आहे बघा पळी घ्यायची नाहीतर रवी घ्यायची आणि हे पीठ आहे ना आपल्याला थोडं थोडं यामध्ये घालायचंय. तर बघा मी एकटी करत असताना सुद्धा आहे ना, आणि गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची बरं का, नाहीतर काय होतं गुठळ्या होतात. बघा टाकल्यानंतर छान असं घट्टसर व्हायला लागले आणि सतत असं हलवत राहायचं. गॅसची जर फ्लेम म्हणाल ना तर बघा मी असं हलवत असताना आहे ना गॅसची फ्लेम लो केलेली नाहीये तर वाढवलेली आहे फ्लेम, त्यामुळे आहे ना पीठ चांगलं शिजलं सुद्धा जातं आणि हलवल्यामुळं खाली चिटकत सुद्धा नाही. आणि बघू शकता याच्या गुठळ्यात ना अजिबात अशा झालेल्या नाहीयेत, अगदी सैल. तर बघा एकटी असून सुद्धा आहे ना यामध्ये गुठळ्या अजिबात होऊन दिल्या नाहीत. आणि जरी गुठळी झाली तर असं झारा असतो ना, ह्या झाऱ्याने ना असं गुठळ्या मोडून घ्यायच्यात. आणि पीठ बघू शकताय पहिल्यापेक्षा चांगलं घट्टसर असं झालेलं आहे हे पीठ. तर हे पीठ आहे ना आपलं अजून शिजलेलं नाहीये, शिजवून घ्यायचंय. नाहीतर मग काय होतं ना, जे आपण भातवडा करतो ना त्याचे तुकडे पडतात आणि तुकडं झालेली बघा भातवडी आहे ना मुलांना खावीशी नाही वाटत किंवा जी घरातले मोठे असतात ना त्यांना सुद्धा आवडत नाही भातवडीचे तुकडे झालेले. आणि बघा आपण याच्या खाली बेसला तेल टाकल्यामुळे ना ज्वारीचं पीठ असून सुद्धा चिकटलेलं नाहीये बिलकुल. आता यावर आहे ना मी काय करणार आहे, झाकण ठेवणार आहे.
तर यावर झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं आहे ना हे पीठ चांगलं आहे ना लो हीटवर शिजवून घ्यायचंय. तर बघा पीठ चेक करूया. तर आहे ना मी नऊ ते दहा मिनिटं झालेली आहेत आणि बघू शकताय पीठ आहे ना थोडंसं मला घट्टसर वाटतंय, पण यामध्ये ना गुठळी नाहीये. तर इथं ना मी थोडंसं पाणी ठेवलंय गरम करायला, ते पाणी ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. आता हे पाणी जर म्हणाल ना तर बघा ज्वारीच्या पिठाचं आहे ना पाण्याचं प्रमाण सांगता येत नाही, कधी कमी लागतं तर कधी जास्त लागतं. आणि जे आपण पहिलं पाणी ठेवलं होतं ना काढून, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ऍड केले आणि पाणी गरम करून यामध्ये घालून घेतले. अजून हे पीठ आहे ना आपल्याला आपलं शिजलेलं नाहीये, कारण पिठाची क्वांटिटी आहे ना ती जास्त आहे. ते पीठ आहे ना चांगलं असं शिजवून घ्यायचंय आणि पीठ कसं शिजलंय हे कसं ओळखायचं ते सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला. तर बघू शकता यामध्ये ना गुठळी नाहीये अजिबात. ते पीठ आपल्याला चांगलं परत शिजवून घ्यायचंय. तर अजून एक आहे ना दहा ते बारा मिनिटं लागू शकतात शिजायला आणि मग आपण चेक करूया. आता यावर आहे ना झाकण ठेवते आणि एक फक्त आहे ना दहा मिनिटं आपल्याला परत एकदा आणि शिजवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आहे ना ही लो करायची आहे आणि मग आपण चेक करूया आपलं पीठ. तर बघा बरोबर दहा मिनिटं झालेत आणि आपण आता पीठ चेक करूया. तर बघा पिठाला आहे ना असं असं खालून आहे ना असं चटचट करायला लागलं ना की पीठ आहे ना चांगलं असं शिजलं जातं. ही खूण आहे. आणि दुसरी खूण म्हणजे ना यावर आहे ना तुम्हाला दाखवते, यावर अशी पापडी आहे ना तयार व्हायला सुरुवात होती. शिवाय ना पिठाला एक प्रकारची ना चकाकी आल्या सुद्धा सुद्धा हे पीठ शिजलंय म्हणून ओळखलं जातं. तर आता काय झालंय ना माझ्या घरातली ना लाईट गेलीये म्हणून तुम्हाला थोडंसं पीठ आहे ना हे अंधुक दिसत असेल, पण थोडंसं झूम करून दाखवते बघा. तर आहे ना एक प्रकारची चकाकी आल्यासारखे दिसतं हे पीठ. आणि बघा ज्या वेळेस मी टाकतेय ना अगदी आहे ना सरकणी असं हे पडते आणि अशी तार तयार होतीये. तर हे पीठ आहे ना शिजल्याचं खूण आहे आणि बघू शकताय तर हे पीठ आपलं चांगलं शिजलेलं आहे. आणि सुरुवातीपासून आहे ना आतापर्यंत बरोबर पंचवीस मिनिटं झालेली आहेत आणि पंचवीस मिनिटांमध्ये ना आपण ह्या एक ते दीड किलोच्या आपल्या सालपापड्या होतात. तर आता यावर झाकण ठेवूया आणि हे आपण उन्हात नाही घालणार आहे, सावलीतच घालणार आहे. पण सावलीत घालताना मी काय तयारी केली आहे ना अगोदर ती दाखवते तुम्हाला.
ते बघा घरामध्येच आहे ना बेडवर मी आहे ना एक कागद हातरून घेतलाय हा. आणि मी काय करणार होते ॲक्च्युली आहे ना हा कपडा टाकणार होती त्याच्यावर, पण म्हटलं की नको कपडा, आपण याच्यावरच करून दाखवूया. कपडा जर टाकला ना तर मग काय होतं, सालपापड्या काढताना पाणी टाकावं लागतं आणि मग त्या सालपापड्या आपल्याला काढाव्या लागतात. पण डायरेक्ट असं कागदावर घातल्या ना तर कागद पाणी टाकायची गरज लागत नाही आणि अगदी सहज अशा निघतात पूर्ण अख्ख्याच्या अख्ख्या. तर ही मी घरामध्ये तयारी करून घेतली. तर बघा पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर आता मी काय करणार आहे ना, हे पीठ आहे ना असंच गरम असताना घातलं ना तर बघा याची तार चांगली होती, म्हणजे एका तारेमध्ये पडतात, पसरायला चांगलं येतं गरम असताना. जर आपण थंड झाल्यानंतर केलं ना तर हे पसरायला येत नाही, म्हणून आहे ना गॅसची फ्लेम लो करणार आहे. आणि हे ना आपल्याला अगदी पटपट ही प्रोसेस करून घ्यायची आहे, घालून घ्यायची आहे. आणि बघा तसाही आहे ना बाहेर उन्हाचा चटका खूप जोरात लागतोय आणि आपल्याला आहे ना याच्या अशा सालपापड्या घालून घ्यायच्या आहेत. आणि किती पातळ करा काही होत नाही जर आपण असं कागदावर घातल्या तर. पण जर आहे ना आपण कपड्यावर घातल्या ना किंवा बघा पूर्वी धोत्रावर घालायच्या सालपापड्या आणि मग ते काढताना आहे ना त्यावर पाणी शिंपडूनच काढावं लागायचं. पण असं कागदावर घातलं ना तर पाणी शिंपडायची गरज लागत नाही आणि चांगल्या होतात सुद्धा. तर जितकं तुम्ही पातळ पसरावाल ना तितक्या पातळ होतात आणि जितकं चांगलं हे पीठ शिजलेलं असेल ना तर सालपापड्यांचे ना तुकडे पडत नाहीत. ते बघा सगळ्या अशा सालपापड्या आहेत ना बेडवरच घालून घेतलेत मी आणि बघू शकताय अगदी पातळसर घालून घेतलेत. आणि बघा फक्त ना पाच ते दहा मिनिटं झालेत सालपापडी घातलेली. तर तुम्हाला आहे ना मी दाखवणार आहे की बघा ही जी सालपापडी आहे ना पापडीवर आहे ना असं बोट ठेवायचं आणि जर तुमचं पीठ चांगलं जर शिजलं असेल ना तर आहे ना सालपापड्यात ना अगदी पटकन वाळल्या जातात आणि घरामध्येच वाळल्या जातात. ह्या दुसऱ्या बेडवर घातल्यात मी आणि बघू शकता ह्या सुद्धा खूप छान अशा झालेल्या आहेत आणि ही सुद्धा सालपापड्यात ना मी तुम्हाला अशा टच करून दाखवते. ते बघा फक्त घातलेले आहेत ना पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत, पण अगदी पीठ चांगलं शिजलेलं असेल ना तर सालपापड्या आहेत ना घरातच चांगल्या सुकल्या जातात. तर ह्या भातवड्या ना मी दोन दिवस घरामध्येच वाळवून घेतल्यात आणि बघू शकता अगदी कडकडीत अशा वाळलेल्या. त्यासाठी नाही तर तेल ठेवले गरम करायला, त्यामध्ये आपण हा भातवडी घालून घेऊया. ते बघा डबल फुगते.
अगदी पांढरी शुभ्र दिसते. तशीच दुसरी घालून घेते. आणि मी ही जे तुमच्याशी बोलतेय ना तर अगदी कॉन्फिडंटली बोलतेय, अगदी पांढऱ्या शुभ्र अशा उडतात आणि खराब सुद्धा होत नाहीत. स्टोअर करण्याची जी पद्धत आहे ना ती सुद्धा मी इथं मी सांगितलेली आहे आणि बघू शकताय कमी मेहनत आणि रिझल्ट अगदी छान येतो याचा. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.